महूद चौफेर न्यूज चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. म्हैसाळ प्रकल्पातून कोरडा नदीवरील बंधारे तलाव भरून देणार आमदार शहाजीबापू पाटील. गळवेवाडी ते वाडेगावपर्यंतचे पंधरा बंधारे तसेच नराळे, घेरडी, हंगिरगे तलाव पूर्ण क्षमतेने भरण्यात येणार. कोयना आणि वारणा धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू असल्याने कृष्णा नदीतून वाहून जाणारे पाणी वाया जाऊ नये यासाठी पाटबंधारे विभागाने म्हैसाळ योजनेचे आवर्तन सुरू केले आहे. आठ दिवसात म्हैसाळ प्रकल्पाचा जत मुख्य कालव्यातून थेट बंदिस्त नलिकेद्वारे सांगोला तालुक्यातील गळवेवाडीपासून वाडेगावपर्यंतचे पंधरा बंधारे तसेच नराळे, घेरडी व हंगिरगे असे तीन तलाव पूर्ण क्षमतेने भरून देण्यात येणार असल्याची माहिती शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली. कृष्णा आणि वारणा नदीच्या पाणी पातळीत वाढ होत असल्याने पूरस्थिती निर्माण झाली आहे. कृष्णा नदीतून वाहून जाणारे पाणी वाया जाऊ नये यासाठी पाटबंधारे विभागाने म्हैसाळ योजनेचे पंप सुरू करून म्हैसाळ योजनेचे पाणी जत आणि सांगोला तालुक्यासाठी सोडण्यात आले आहे. दुष्काळी भागाला संजीवनी ठरणारी योजना म्हणून म्हैसाळ योजनेची ओळख आहे. या योजनेच्या माध्यमातून पुराचे पाणी दुष्काळी भागाला देण्यासाठी म्हैसाळ योजनेचे आवर्तन सुरू करण्यात आले आहे. जत सांगोला भागातील खरीप हंगामातील पिकांना जीवदान देण्यासाठी तसेच जनावरांच्या चाऱ्याचा व पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी म्हैसाळ योजनेतून पाणी सोडले असून जसजशी मागणी वाढेल तसेच जादा पंप सुरू करणार असल्याचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी सांगितले. तसेच मुख्य म्हणजे कोरडा नदीत पाणी सोडल्यानंतर गळवेवाडीपासून ते वाडेगावपर्यंतचे पंधरा बंधारे भरले जाणार आहेत आणि पाझर तलाव, नराळे, घेरडी व हंगिरगे असे तीन तलाव पूर्ण क्षमतेने भरणार आहेत. गळेवाडी, सोनंद, आगलावेवाडी, जवळा, कडलास, बुरंगेवाडी, आलेगाव, मेडसिंगी व वाडेगाव या नऊ गावांना पिण्याचा पाण्याचा व सिंचनाचा लाभ होणार आहे. धन्यवाद.